तीन दिवस आणि दोन रात्री आपण सर्व आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रावर एकादशीच्या मुहूर्तावर आपण Harikirtan Prabodhiniचं मे दोन हजार पंचवीसचं शिबिरामध्ये आपण सगळेजण आलो, एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर विविध क्षेत्रातले, विविध वयोगटातले आणि विविध भौगोलिक परिस्थितीतले सगळेजण आपले भारतीय, महाराष्ट्रीयन आणि त्यातल्या त्यात वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन चालणारे आमचे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत. सर्वांनी या तीन दिवसात सर सांगतो, शिस्तबद्ध शिबिरामध्ये आपले आचार विचार, वर्तणूक हे सगळं शिस्तबद्ध पद्धतीने राहिले, मांडलं आणि व्यक्त झालं. आपल्याकडं जे प्रमुख पाहुणे जे आज आलेले आहेत निरोप समारंभासाठी, तर त्यांचा मी परिचय करून देतो. श्री सुधीर यशवंत मांडके, जन्मतारीख आहे त्यांची सव्वीस सहा एकोणीसशे पंचेचाळीस, आज पंचवीस पाच आहे, एका महिन्याने त्यांचा वाढदिवस. शिक्षण त्यांचं बीई सिव्हिल पुणे विद्यापीठ, सन एकोणीसशे सत्तरला मांडके कन्स्ट्रक्शन कंपनी सुरू केली. Mandke group, Mandke Sudhir Mandke and construction, Mandke construction company, Sudhir Mandke developers, Mandke order, Mandke infrastructure private limited, Mandke hotel and hospitality service private limited, Mandke wellness centre private limited, Mandke Konkan recreation club private limited, Samarth organic private limited, Mandke human happiness foundation, त्याचबरोबर एज्युकेशनल अँड सोशल ॲक्टिव्हिटीज, समाजाभिमुख व्यवसाय आणि त्यानुसार त्यांचं समाजाशी असलेलं नातं हे आपल्याला या व्यवसायाच्या स्वरूपातून दिसून येते. एकूण नऊ प्रकारचे उद्योग आणि त्या उद्योगांचे जन्मदाते म्हणजे आपले मांडके साहेब. असं आणखीन एक परिचय म्हणजे कुसुमाग्रज कट्टा म्हणून एक आहे आमचा, ज्याच्यामध्ये कुसुमाग्रजांच्या स्मृतीनिमित्त काही ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत की जे साहित्यामध्ये ज्यांचं योगदान आहे अशी ती माणसे आहेत. आणि ह्या माणसांचा आमचा एक जो कुसुमाग्रज कट्टा आहे त्यामध्ये देखील मांडके सर सदस्य आहेत, सभासद आहेत. आपल्याला जेव्हा व्यासपीठावर जी माणसं येतात किंवा आपण बोलवतो आहे कीर्तनच्या माध्यमातून, त्या माणसांच्या उद्बोधनातून आपल्या विद्यार्थ्यांना काहीतरी मार्गदर्शन मिळावं हा एक आमचा खऱ्या अर्थाने एक स्वार्थ असतो की जेणेकरून आमचा हा विद्यार्थी म्हणजे प्रत्येक विविध भौगोलिक परिस्थितीतून भागातून आलेला आहे आणि इथून जाताना ज्ञान घेऊन जातील, त्याचबरोबर प्रेरणा देखील घेऊन जाव्यात अशा आमच्या अपेक्षा असतात. मांडके सरांचा सत्कार आपले दीपकजी महाराज जेवढे करतील. श्री ज्ञानदेव
भगवान की जय.
Harikirtan Prabodhiniचे आपले परीक्षक अरुणजी रोडे महाराजांचा सत्कार आपले दीपकजी जेवणे महाराज करतील. बोला पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सर्वप्रथम विठू माऊली यांना प्रणाम करतो. जगद्गुरु संत तुकोरा तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांना प्रणाम करतो. मंचावर उपस्थित मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या तीन दिवसापासून जो शिबिर आयोजित केलेला केला गेलेला होता श्री Harikirtan Prabodhiniने यांचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. खरं तर आपण सर्व संसारात गुंतलेले आहोत. आपण पूर्ण वेळ या ठिकाणी थांबू शकत नव्हतो. ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला संधी उपलब्ध करून दिली आणि आपण ऑनलाईन क्लास करत असताना तीन दिवसीय शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. या तीन दिवसामध्ये खरोखर यांचे आभार एवढे मानावे की असं वाटलंच नाही की आम्ही शिबिराला आलेलो आहोत. ज्ञान तर प्राप्त झालंच झालं, त्याचबरोबर व्यवस्था इतकी उत्कृष्ट होती. खरंच यांची सेवा ही निस्वार्थपणे आहे हे यातून स्पष्ट होतं. अगदी जेवणापासून नाश्ता, चहा, झोपण्याची व्यवस्था सर्व इत्यंभूत अतिशय उत्कृष्ट आहे. असेच कार्य यांच्याकडून पुढेही चालू राहोत ही अपेक्षा व्यक्त करतो. अजून मोठा कार्यक्रम व्हायचा आहे आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
मी पांडुरंग दर्शन हजार वेळा घेतलंय, पांडुरंग पाहिला नाही, पण मला इथे सगळे पांडुरंग दिसत आहेत, त्यांच्यासारखे
आम्ही ऍक्च्युली जवळपास सव्वीस ते सत्तावीस, मोर दॅन सव्वीस सत्तावीस आम्ही कीर्तन इथं शिकलो, अभ्यास केला जातो की प्रत्येक व्यक्तीचं वेगळं संभाषण, वेगळं कीर्तन करण्याची पद्धत, वेगळं वक्तृत्व, त्यानंतर वेगळे विचार मांडण्याची पद्धत. अभंग जरी सेम असला तरी त्यातून वेगवेगळ्या पद्धतीनं ते आम्हाला ते आत्मसात करायला मिळालं. तर हे खूप मोठा प्लस पॉईंट आहे आणि हे आम्ही शिकलो आणि हे बरोबर पण घेऊन जात आहे. त्याशिवाय आमचे जे गुरुजी आहेत आदरणीय दीपकजी महाराज, तर त्यांनी पण आम्हाला इतक्या उत्कृष्ट पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे की हे मार्गदर्शन खूपच आम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आज पण फायदा होणार, इथून पुढेही त्याचा आमच्या आयुष्यामध्ये फायदा होणार आहे. तर या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आदरणीय मानके सर, आदरणीय अरुण गोळे सर, आपले मुख्य महाराज दीपक नेवले साहेब, इतर सर्व त्यांचे सह सहकारी आणि सर्व हरिभक्त, आज या ठिकाणी आपण या समारोहासाठी उपस्थित आहोत. खरं तर आपण या ठिकाणी ऑनलाईन प्रशिक्षणामधून सगळे जोडले गेलो आहोत आणि महाराज दीपक जेवणे सरांनी या ठिकाणी आपल्याला ती संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळे आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून लोक आलेले आहेत. आता मी जरी पुण्याजवळचा असलो या ठिकाणी तरी देखील मला देखील आळंदीत येऊन प्रशिक्षण घेणं हे शक्य झालेलं नाहीये. किंवा म्हणजे आपल्या वयाच्या काळामध्ये इथं भरपूर शाळा आहेत, तशा वारकरी शिक्षणाच्या शाळा भरपूर आहेत, परंतु ते विद्यार्थी वयामध्ये ते शक्य होऊ शकतं, या वयामध्ये ते शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे इतरही या संस्था, वारकरी शिक्षणाच्या संस्था, शाळा इथं असल्या तरी आपल्यासारख्या दूरवरच्या लोकांना किंवा वयस्कर लोकांना इथं येऊन महिना महिना वर्षभर राहणं शक्य नाहीये. आणि अशा प्रकारच्या ठिकाणी संधी आपल्याला महाराजांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी महाराजांचा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि महाराज माझ्या आता या ठिकाणी या अनुभव आल्यानंतर पाहिल्यानंतर आमच्या दिंडीचे देखील काही लोकांचे फोन आले की सर तुम्ही कसे केले, आम्हाला सुद्धा ते प्रशिक्षण घ्यायचे. मी त्यांना सांगितलं आळंदीत आपण जवळ असून सुद्धा करू शकत नाहीत, ऑनलाईन आपण या ठिकाणी प्रवेश घेऊन ते करू शकतो. तर मी पुन्हा एकदा महाराजांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
Harikirtan Prabodhiniच्या माध्यमातून हे तीन दिवसीय जे शिबिर प्रशिक्षणार्थीसाठी घेतले होतं, हे शिबिर शिबिर अतिशय उत्तम आहे. आत्ताच त्यांनी आपल्याला सूचना दिल्या की इतर काही सांगायचं नाहीये, मग सांगायचं नाही याचा अर्थ ते खूप उत्तम आहे. आता परत मी ते परत सांगत नाहीये. जेव्हा इथे यायच्या आधी जे आपण होतो, आता माझा अनुभव सांगतो मी, आणि इथून जात असतानाचे आपण, याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. इथं आल्यानंतर लक्षात आलं की नेमकं आपण कुठपर्यंत आहोत. प्रश्न मार्कांचा संख्यात्मक नाही, तर प्रश्न जे भावात्मक आहे तो भावात्मक दर्जा आपला नेमका कशा प्रकारचा वाढलाय आणि किती होता. अगदी एवढ्या कमी दिवसामध्ये आपल्यामध्ये एवढा आत्मविश्वास निर्माण करू शकणारी एकमेव संस्था अशी या संस्थेचा, आपल्या प्रबोधिनीचा मी या ठिकाणी उल्लेख करू शकतो, करू इच्छितो.
आणि जेवणे महाराज, आम्ही फक्त त्यांना ऑनलाईन पाहायचो, एक छबी होती आणि तिकडून आम्हाला ती म्हणजे पूर्ण मार्गदर्शन करत होती. तिथं आम्हाला जाणवलंच होतं की साधी व्यक्ती नाही. आणि जेव्हा त्यांचा एक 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 पैलू बाहेर पडत गेला की खऱ्या अर्थानं दिसतं तसं नसतं बरं का, हे लक्षात आलं. आणि भाग्यवान आहोत आपण सर्वजण की अशा प्रकारचे गुरुवर्य आपल्याला लाभलेत की सर्वगुण संपन्न, ज्ञान संपन्न, सर्व क्षेत्रामध्ये सगळ्याच बाबतीत, मग ते अभिनय असू द्या, वक्ते वक्तशीरपणा असू द्या, किंवा या ठिकाणी स्पीच देणं असू द्या, किंवा गायन असू द्या, संगीत असू, गाडे गाडे अभ्यासक आहेत, दुसरे सगळ्यांना गाडे अभ्यासक तज्ञ म्हणतात, पण ते म्हणता म्हणता ते स्वतःही ते आहेतच. याची प्रचिती या दोन तीन दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये आपल्या सर्वांना आलेली आहे. आता बोलायला म्हटलं तर खूप वेळ बोलता येतं, कार्यक्रमामध्ये दुसऱ्यांनाही बोलायचंय, वक्त्यांचंही आपल्याला ऐकायचं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आटोपती घेतो आणि मी महाराजांचं आणि संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. इथं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा तुमचे आभार मानतो आणि सर्वांना परत रामकृष्ण हरी.
म्हणजे मला आज कळालं की ज्ञानेश्वर महाराजांनी गुरुचा जो महिमा आहे, हरिपाठात जिकडे तिकडे का वर्णन केलं असेल हे आज मला इथे आल्यानंतर कळालं. एवढंच बोलतो आणि थांबतो, कारण की असे गुरु जे भेटतात ना त्याच्यामुळे माया दगडाचा परीस होतो, त्या दगडाची मूर्ती घडते. हे ज्ञानेश्वर महाराजांनी तेव्हा जाणलं जे आपल्याला आज कळालंय. एवढं बोलतो आणि थांबतो.
सर्वांना रामकृष्ण हरी. माझं बोलण्याचं तात्पर्य एकच म्हणजे आपले गुरु म्हणजे जेवणे महाराज आज त्यांनी आपल्या संतांच्या सहवासात राहणे म्हणजे हे आपले सर्वांचे भाग्य भाग्यच आहे का. आणि जे आपल्याला संत सांगतात ते आपण आपण उपदेश ऐकला पाहिजे. तसंच आपल्या गुरूंनी आपल्याला काय काय शिक्षण दिलंय हे आपण जर चांगल्या पद्धतीने आपण जर अभ्यासलं तर आपण सगळेच उच्च पदावर जाऊ शकतो. रामकृष्ण.
वेळ वेळ वाचवला पाहिजे.